नमस्कार, आज आपण खूप छान असे ब्लाऊजला आरीवर्कच्या ब्लाऊजला जे पॅच तयार करतो ते पॅच कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊजला आरीवर्क करून घेतो, ते आरीवर्क न करता पॅच तयार करून आरीवर्कसारखा ब्लाऊज कसा घरच्या घरी तयार करायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप सुंदर सुंदर असे पॅच आपण तयार करणार आहोत. आपण एका डिझाईनचे पॅच करून त्याच्या वेगवेगळ्या डिझाईन करू शकतो. खूप खूप सोप्या पद्धतीने आज आपण वेगवेगळे साहित्य वापरून पॅच तयार करणार आहोत. चला तर आपण पाहूया ब्लाऊजला पॅच कसे तयार करायचे व आरीवर्कसारखा आपला ब्लाऊज कसा तयार करायचा ते कमी वेळामध्ये तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण इथे थोडेसे कुंदन घेतलेले आहेत, थोडेसे लेस आणि खड्यांची लेस अशा दोन प्रकारचे आपण इथे लेस वापरलेले आहेत. हे पहा, ही बॉल चेन आहे आणि ही दुसरी खड्यांची लेस आहे, ती आपण आरीवर्कसाठी वापरतो, तीच येथे आपण घेणार आहोत आणि याचाच वापर करून आपण खूप छान असे पॅच तयार करणार आहोत. येथे तुम्ही कॅनव्हासही वापरू शकता. मी येथे ही निळ्या कलरची पट्टी वापरलेली आहे, तुम्ही येथे कॅनव्हाससुद्धा वापरू शकता. ही कॅनव्हाससारखीच आहे, याचाच वापर करून आपण खूप छान असे पॅच तयार करणार आहोत घरच्या घरी ब्लाऊजला डिझाईन करण्यासाठी. हे पहा, आपण याचा एक तुकडा कट करून घेतलेला आहे व आपण आता इथे वेगवेगळ्या पद्धतीचे पॅच तयार करून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण पॅच तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊजच्या गळ्याला किंवा ब्लाऊजला डिझाईन करण्यासाठी पॅच विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे ते मी तुम्हाला आज येथे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण येथे कुंदन बसवून घेतलेलं आहे. त्याच्या साईडने आता आपण बॉल चेन बसवायची आहे व त्यानंतरनं जी स्टोनची खड्याची चेन आहे ती येथे बसवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण येथे पॅच तयार करणार आहोत वेगवेगळ्या डिझाईनचे आणि वेगवेगळ्या मोती व कुंदन वापरून, वेगवेगळे खडे वापरून आपण येथे पॅच तयार करायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे उपयोगी पडणारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी मोत्याचे मंगळसूत्र कसे तयार करायचे त्याचे बरेच प्रकार दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोत्याचे नेकलेस, बांगड्या, कानातले असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून सुद्धा खूप छान असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही नक्की पहा. हे पहा, हे अशा आपण येथे स्टोन आणि जी बॉल चेन आहे ती चिटकवून घेत आहोत. असेच आपण वेगवेगळ्या प्रकारचे पॅच तयार करायचे आहेत. तुम्ही हे पॅच मोठे छोटे तुमच्या आवडीनुसार करू शकता. आपण गोल गळा शिवून त्याला साईडने लेस बसवून मधोमध पॅचची डिझाईनसुद्धा करू शकतो. पॅच आपण हे तयार करायचे आणि ते बरोबर मधोमध बसवायचे. तसेही मी ब्लाऊज शिवून दाखवलेले आहेत आपल्या चॅनलवरती.
हे पहा, याला आपण स्टोन चैन व त्यानंतरनं खड्याची चैन अशी बसवून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे पॅच तयार करत आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपण इथे आरसा घेतलेला आहे. त्या आरशाला आपण बॉल चेन दोन्ही बाजूनी बसवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, हे आपण येथे फेविकॉलचा वापर केलेला आहे. फेविकॉल हा ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही. त्यामुळे आपण फेविकॉल वापरताना हा जास्तच वापरायचा असतो. ट्रान्सपरंट असल्यामुळे तो सुकल्यानंतर न दिसून येत नाही. त्यामुळे आपण सुरुवातीला फेविकॉल जास्त वापरला की आपण जे स्टोन खडे जे चिटकवतोय ते व्यवस्थित असे चिटकून बसतात, लवकर निघत नाही व खराबही होत नाही. त्यामुळे फेविकॉलचा वापर आपण जास्तच करायचा. हे सुरुवातीला पांढरे दिसते, पण सुकल्यानंतर व्यवस्थित आपला पॅच तयार होऊन जातो. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती असे पॅच वेगवेगळे तयार करून दाखवलेले आहेत आणि मी असेच पॅच तयार करून ब्लाऊजला बसवत असते. तुम्ही या पद्धतीने पॅच तयार करून ब्लाऊजला बसवू शकता. हे पहा, हे असे आपले पॅच तयार झालेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे पॅच तयार केलेले आहेत. मी आता हे पॅच सुकण्यासाठी ठेवत आहे. हे पहा, हे 5 प्रकारचे पॅच आपण इथे तयार केलेले आहेत. हे सुकण्यासाठी आपण साईडला ठेवूया व मी याआधी तयार केलेले पॅच तुम्हाला इथे दाखवत आहे. हे पहा, हे असे पॅच मी याआधी तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आपण इथे तयार केलेल्या आहेत. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये असे पॅच आपण तयार करू शकतो. हेच पॅच आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी या पद्धतीने नक्की तयार करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल व तुम्ही हवी ती डिझाईन येथे तयार करू शकता. हे पहा, आपण असे गोल गोल तयार करून ब्लाऊजच्या गोल गळ्यावरती असे एका शेजारी एक बसवू शकतो. त्याची ही डिझाईन खूप छान आणि सुंदर अशी दिसते व जे लटकन आहे त्या लटकनला आपण हे खाली जे पॅच तयार केलेले आहेत लाल खड्यांचे ते बसवून लटकन तयार करू शकतो. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला पॅच तयार करता येतात. हवे ते कुंदन, हवे ते खडे वापरून. हे पहा, तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे खडे कुंदन लेस वापरून मी हे पॅच तयार केलेले आहेत. छोटे मोठे हवे त्या साईजचे आपण पॅच तयार करू शकतो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.